पंढरपूर नजीक टिप्पर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एका भाविकाचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचा अकरा वर्षाचा चिमुरडा गंभीर जखमी झालाय. आज श्री विठ्ठलाची एकादशी असल्याने लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होतात. आजच्या एकादशीसाठीच इंदापूर तालुक्यातील गोखळी झगडेवाडी येथील असंख्य ग्रामस्थ दाखल झाले आहेत. यातच दत्तात्रय नागनाथ अभंग राहणार गोखळी हे आपल्या अकरा वर्षाच्या चिमुरड्यासह आज दुचाकीवरून सकाळी दाखल झाले होते. दोघांनी चंद्रभागेचे स्नान केले, विठ्ठलाचे दर्शन देखील घेतले आणि पुंडलिकाच्या दर्शना ठिकाणी त्यांनी आपले सेल्फी मोबाईलवरून फोटो काढले. तुम्ही पाहत असलेला हा सेल्फी सुद्धा आजचा शेवटचा असल्याची माहिती देण्यात आली आहे. दर्शन झाल्यानंतर ग्रामस्थांची भेट घेऊन दत्तात्रय अभंग गावाकडे निघाले असता ते भंडी शेगावमधील बाजीराव विहिरीजवळ आले असता पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या टिप्परने जोराची धडक दिली. या धडकेत दत्तात्रय अभंग यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचा अकरा वर्षाचा चिमुरडा गंभीर जखमी झालाय. मुलाला पंढरपुरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.